आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये जिदामाता आरोग्यालय या हॉस्पिटलचे संचालक आदरणीय राम जवेळेसर यांचं सा काम सामाजिक क्षेत्रात देखील प्रचंड आहे आरोग्य क्षेत्रात देखील प्रचंड आहे एक सामाजिक व्यक्तिमत्व आहे वय आज साधारणतः सदुसष्ट वय आहे चाळीस वर्षापासून प्रॅक्टिस करतात आणि एम बी बी एस एम देखील आहे तुम्ही बघू शकता की कि किती यंग दिसतात याचं सर्वात मोठं कारण जर असेल तर सकाळी उठून व्यायाम करतात आपण त्यांना विचारूया की हे फिटनेसचं राज आहे मी डॉक्टर राम जावळे एम बी बी एस नंतर मी डी पी एच केलं रोग प्रतिबंधन तज्ज्ञ आणि त्यानंतर मी एम एस सर्जरी केलेली आहे म्हणजे मी जनरल सर्जन सुद्धा आहे म्हणजे पोटाचा डॉक्टर पण आहे तर आता आम्ही आरोग्याबद्दल स्वतःच्या बाबतीमध्ये एवढी जागरूकता ठेवतो आणि इतरांना पण ते सांगण्याचा प्रयत्न करतो की सगळ्यांनी हे पाळावं म्हणून त्यानिमित्तानं मी एक माझं यूट्यूब चॅनल चालवतो डॉक्टर राम जावळे असते नाव आहे आणि त्याच्यावर आत्तापर्यंत दोन लाख छप्पन्न हजाराच्या पुढं सबस्क्रायबर झालेले आहेत आणि व्हिडिओची संख्या आता अकराशे सत्त्याण्णवच्या पुढं गेलेली आहे तर अशा प्रकारे त्याला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे पण फक्त नुसतं ऐकून पाहून नाही चालत म्हणून आमंत आम्ही सर्वांना सांगतो की ते प्रत्यक्ष केलं पाहिजे प्रत्यक्ष ते पाळणे तिथले नियम हे अतिशय महत्त्वाचं आहे आरोग्याच्या बाबतीमध्ये महत्त्वाचं त्याच्याशिवाय दुसरं काहीच नाही माणसाच्या आयुष्यामध्ये आणि आरोग्य चांगलं टिकवण्याकरता व्यायामाशिवाय त्याला दुसरा पर्याय नाही व्यायाम हा अतिशय महत्त्वाचा आहे व्यायामाचे जे महत्त्व आहे खूप ठिकाणी तुम्ही गुगलवर सर्च करा व्यायामाचे फायदेच फायदे असतात सगळ्यात महत्त्वाचा डिटॉक्स करणं बॉडीला म्हणजे विषारी घटक जे शरीरामध्ये साचतात आपल्या स्ट्रेस स्ट्रेननं धावपळीनं ताणतणावानं काही खाण्यामध्ये याच्यामध्ये हे जे साचतात ते बाहेर काढून टाकण्याचा व्यायाम हा सगळ्यात चांगला मार्ग आहे म्हणून मी स्वतः दररोज कमीत कमी दोन तास व्यायाम करतो दररोज सकाळी त्याच्यामध्ये अर्धा पाऊन तास वॉकिंग करतो एक अर्धा तास एरोबिक्स म्हणजे जॉगिंग टाईप हे करतो आणि मी पाऊन तास स्विमिंग करतो म्हणजे आमचा स्वतःचा स्विमिंग टँक आहे त्याच्यामध्ये मी दररोज स्विमिंग करतो तर अशा प्रकारे हे सांभाळलं पाहिजे आणि हे दोन तास जे आम्ही वापरतो आम्ही म्हणतो पुन्हा पुन्हा सगळ्यांना सांगताना की आम्हाला फक्त तुम्ही दोन रुपये द्या आम्ही तुम्हाला बावीस रुपये देतो म्हणजे चोवीस तासामधले फक्त तुम्ही आम्हाला दोन तास द्यायचे म्हणजे आरोग्यासाठी द्या व्यायामासाठी द्या म्हणजे बाकीचे उरलेले बावीस तास एकदम बिनधास्त निर्धोग जगण्याकरता तुम्हाला नक्की मिळतात आणि हे आम्ही उपभोगत आहोत ते तसं तुम्ही पण ते उभोगलं पाहिजे आता हे व्यायामाचं जे महत्व आहे आरोग्याचं जे महत्व आहे या आरोग्याचे जे घटक असतात पाच घटक असतात महत्वाचे आहार व्यायाम स्वच्छता शांतता आणि मानसिकता तर या घटकाला बाकीच्याही महत्त्व आहेच पण याच्यामध्ये सगळ्यात जास्त महत्व असतं व्यायाम आणि आहाराला तर हे व्यायामाचं जे महत्व आहे कमी होऊ शकतो म्हणून आरोग्याचं महत्व आहे आणि त्या आरोग्याला पुन्हा मी आणखी सांगेन की व्यायामाचं महत्व अतिशय जास्त आहे जर व्यायाम केला नाहीत फक्त बाकीचे सगळे नियम तुम्ही पाळलात तरी अजिबात चालत नाही म्हणून व्यायाम हा एकमेव घटक आहे की जो त्याला आपण की पॉईंट म्हणतो की कि हा किल्ली आहे आरोग्याची व्यायाम म्हणजे आणि व्यायाम तुमच्या वयाप्रमाणे कसा केला पाहिजे व्यायाम तुमच्या वयाप्रमाणे तुम्ही निवडा आणि किती वेळ केला पाहिजे कमीत कमी पाऊन तास एक तासाच्या पुढून तो व्यायाम केला पाहिजे त्याची पद्धत कशी पाहिजे तर सुरुवातीला कुठलाही व्यायाम तुम्ही जो निवडाल तो सुरुवातीला एक पाच मिनिटापर्यंत स्लो पद्धतीनं वाढवायचा हळूहळू तो वाढवायचा आणि एकदा पाच सात मिनिटं होऊन गेली की त्यानंतर जी त्याची स्पीड मेंटेन करायची ती जवळजवळ पंचेचाळीस मिनटं ती स्पीड मेंटेनमध्ये ब्रेक घ्यायचा नाही तुम्ही चालत असाल चालत राहा जॉगिंग करत असाल जॉगिंग करत राहा जे व्यायाम करताय त्याला मध्ये ब्रेक द्यायचा नाही हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि हे पंचेचाळीस मिनिटं ते झाल्यानंतर शेवटचे पाच मिनिट सात मिनिट तुम्ही स्लोली आणखी पुन्हा हळूहळू स्पीड कमी करत या म्हणजे एक तास हा तुमचा सुरुवातीचे पाच सात मिनिट शेवटचे पाच सात मिनिट हे स्लो याच्यामध्ये आणि मधल्या पंचेस मिनिटाचा वेळ हा म्हणजे काय होईल बॉडीचं मेटाबॉलिझम एका मॅक्झिमम लेवलला येईल तुमच्या कॅलरीज चांगल्या प्रकारे बर्न होतील वजन कंट्रोल करायला मदत होईल आणि शरीरामधले जे विषारी घटक आपण म्हणलो जे फ्री रेडिकल्स असतात जे टॉक्सिन्स असतात हे सगळे टॉक्सिन्स निघून जायला मदत होईल सगळ्या मार्गाने जे निघतात ते निघून जायला मदत होईल म्हणून व्यायाम हा निवडला पाहिजे आणि पुन्हा पुन्हा लक्षात ठेवलं पाहिजे की दोन रुपये देऊन दो जर बावीस रुपये मिळत असतील हा फायद्याचा व्यवहार मी माझ्यासाठी केला पाहिजे सगळ्या बाबतीमध्ये सर्वजण सहकार्य करू शकतात तुमच्या आरोग्याच्या बाबतीमध्ये मात्र दुसरं कोणीही सहकार्य करू शकत नाही म्हणून संजय राजोळींनी जी ही मोहीम चालवलेली आहे आपले आरोग्य आपली जबाबदारी ही अतिशय योग्य कल्पना आहे अतिशय उत्कृष्ट कल्पना आहे आणि त्यांच्या ह्या मोहिमेला आणि स्वतःच्या आरोग्यासाठी हे महत्व पाळलं पाहिजे त्याच्यात सहभागी झालं पाहिजे आणि त्याप्रमाणे कृती केली पाहिजे नुसतं बोलून ढांगणार नाही तर त्याप्रमाणे कृती केली पाहिजे रोज आणि वेळ मिळत नाही ही सबब नाही ठ सांगितली पाहिजे आम्ही डॉक्टर आहोत आम्ही आमच्या एवढ्या दैनंदिनीमध्ये बिझी शेड्यूलमध्ये आम्ही आधीपासून सुरुवातीपासून आम्ही आमच्यासाठी हा वेळ काढतोच रात्री किती वाजेपर्यंत ड्युटी चालली निम्मी रात्र हो पहाटे जरी झोपलो आम्ही तरीसुद्धा सकाळी उठून व्यायाम करतोच आणि हे केल्यामुळंच आमचं थोडंसं आरोग्य आम्ही स्वतः टिकून ठेवतो हे टिकवलं पाहिजे कारण आम्हाला लोक नाव ठेवतील की डॉक्टर स्वतः आजारी पडू लागले तर मग बाकी त्यांचं काय म्हणून हे आम्हाला पाळलं पाहिजे त्याप्रमाणे आम्ही करतो आणि हे करणं तुम्ही सुद्धा केलं पाहिजे जर आपण सगळेजण सुदृढ होऊ लागलो तर भारत देशसुद्धा सुदृढ होईल आपण सशक्त जनता झाली तर सशक्त भारत तयार होईल हे सगळं आपण करूया हे सगळे नियम पाळूया आणि निरोगी राहून यशस्वी होऊन दीर्घायू होऊया जय जवान जय किसान जय भारत जय इंसान डॉक्टर साहेब खरंच आपलं खूप खूप कौतुक आहे की तुमचे सर्वात महत्त्वाची गोष्ट जर आपण जे बोललात चोवीस तासामधले फक्त दोन तास द्या आणि बावीस तास हेल्दी राहा आणि हे जे वर्ड आहे हे जे शब्द आहे ते काळाची गरज आहे आपलं स आपलं खूप खूप धन्यवाद आणि विशेष आपण यंग डॉक्टर दिसतात यासाठी तुमचं धन्यवाद जय हिंद जय भारत